Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पंचावन्नाव्या वाढदिवसानिमित्त जन आधार फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष आनंद गोस्की यांच्या पुढाकाराने एकशे पंचावन्न रक्तदात्यांनी स्वयंस्फूर्तीने रक्तदान करून मुख्यमंत्री फडणवीस यांना अनोख्या शुभेच्छा दिल्या आहेत. भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते तथा राज्याचे विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा वाढदिवस बावीस जुलै रोजी जनाधार फाउंडेशनचे संस्थापक आनंद गोस्की यांच्या संकल्पनेतून केला गेला. या दिवशी या सेवा दिनानिमित्त गरजूंना ब्लँकेट वाटप, अन्नधान्य वाटप, आरोग्य शिबिर आणि रक्तदान शिबिर असे विविध समाजोपयोगी उपक्रम राबवले जातात. गरजू रुग्णांना वेळेवर रक्त उपलब्ध होत नाही. अशा वेळी रुग्णांना अनेक कठीण परिस्थितीशी सामना करावा लागतो. याचे गांभीर्य लक्षात घेऊन गरजू रुग्णांना वेळेवर मोफत रक्त मिळावे या भावनेने आनंद गोस्की गेल्या अनेक वर्षांपासून रक्तदान शिबिराचे आयोजन करीत आले आहेत. यंदाचे हे सातवे वर्ष आहे. अनेक मान्यवरांनी रक्तदान शिबिरास भेट देऊन शुभेच्छा दिल्या. भाजपा शहराध्यक्षा रोहिणी तडवळकर, भाजपा ज्येष्ठ नेते पांडुरंग दिड्डी यांनीही या रक्तदान शिबिरास आवर्जून भेट देऊन आनंद गोस्की यांच्या कार्यास शुभेच्छा दिल्या आहेत. शहराच्या विविध भागातून आलेल्या युवकांनी स्वयंस्फूर्तीने मोठ्या संख्येने उपस्थित राहून रक्तदान केले होते. मुख्यमंत्री फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त एकशे पंचावन्न रक्तदात्यांनी या प्रसंगी रक्तदान केले. या रक्तदान शिबिरास महेश दासी, ऋषिकेश चिलवेरी, नवीन फुलपाटी, श्रीकांत येमूल, श्याम कोटा, शुभम मिठ्ठा, तुषार कामूर्ती, बालाजी आंबट, किरण आंबट, दिनेश सुरा, दीपक बुधाराम, दिनेश श्रीकोंडा, अरुण आडम यांचं सहकार्य लाभलं होतं.
महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा आज वाढदिवस आहे. या वाढदिवसाच्या प्रित्यर्थामध्ये आज आपल्या सोलापूरचे अ, लाडके गोस्की साहेब श्रीमानजी या जनाधार फाउंडेशनच्या वतीने आज हे जे रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे, या रक्तदानानिमित्त आम्ही हरिओम इंतरभाग प्रभात मंडळ व हरिओम योगा ग्रुपच्या समस्त मंडळातर्फे त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो व अभिनंदनही करतो. शिवाय आम्हाला आम्ही आम्ही पाहत आलेलो आहे की हे गोस्की साहेब जे आहेत, अनेक उपक्रम कार्यक्रम राबविलेला आहे. अनेक गोरगरीब लोकांना सुद्धा इतकं प- म्हणजे मदत करण्यात आलेलं आहे. या सर्व लोकांनी त्यांना अत्यंत अनंत आशीर्वाद देण्यात आलेला आहे.